आदरणीय बापू आणि नाना, मी संपूर्ण चाटे कुटुंबाच्या परिवाराला धन्यवाद देतो, कारण मला तुम्ही इथे बोलावलं आणि या लोकांना ऐकायची संधी मिळाली. ज्योतिताई, आता करार नाही मी हे करतो, पहिल्या अगोदर एक देतो आणि विठ्ठल देतो. विठ्ठल सगळ्यांची क्षमा मागून विठ्ठल देणार आहे आणि नंतर मग करार देणार आहे. बापू, आयुमान आयुष्य कितीही लाभलं तरी माणसाचं समाधान होत नाही, अतृप्तीच असते. इथवर आता जगून सुद्धा अजून काही मनात आहे, इथवर आता जगून सुद्धा अजून काही मनात आहे, अजून थोडे जगावयाच्या उगाच खोट्या भ्रमात आहे. बरेच काही करून सुद्धा अजून काही बरेच बाकी, अजून सुद्धा खरोखरी मी किती जणांच्या ऋणात आहे. आणि त्यामुळं आयुष्याचे अवघड ओझे खूप दिवस मी पेलत आहे. आयुष्याचे अवघड ओझे खूप दिवस मी पेलत आहे, आणि त्याच्या मोहापायी वृद्धत्वाला झेलत आहे. आयुष्याचे अवघड ओझे खूप दिवस मी पेलत आहे, आणि त्याच्या मोहापायी वृद्धत्वाला झेलत आहे. बालपणी तर स्वप्ने माझ्या मागे मागे धावत होती, बालपणी तर स्वप्ने माझ्या मागे मागे धावत होती, आणि आता मी मावळताना स्वप्नामागे धावत आहे. आयुष्याचे अवघड ओझे खूप दिवस. उद्या इथे मी असेन किंवा नसेन काही समजत नाही, उद्या इथे मी असेन किंवा नसेन काही समजत नाही, कारण मृत्यू या वळणावर क्षणोक्षणी हुलकावत आहे. आयुष्याचे अवघड ओझे खूप दिवस मी पेलत आहे. आता माझी अवकत नाही नाती गोती सावरण्याची, जी आहेत तीच निसरता येत नाही आणि नवीन नाती निर्माण करण्याची क्षमता राहिलेली आहे. आता माझी अवकत नाही नाती गोती सावरण्याची, मीच खरोखर श्वासामधले अंतर आता मोजत आहे. आयुष्याचे अवघड ओझे खूप दिवस मी पेलत आहे. आणि ज्योतिताई, गजबजलेल्या शहरामध्ये जीवच माझा लागत नाही, गजबजलेल्या शहरामध्ये जीवच माझा लागत नाही, मी तर आता गावोगावी पूर्वज माझे शोधत आहे. आयुष्याचे अवघड ओझे खूप दिवस मी पेलत आहे. आणि किती घातला वाद तरी पण एक मात्र मी कबूल करतो, किती घातला वाद तरी पण एक मात्र मी कबूल करतो, पायाखालून जमीन माझ्या हळूहळू पण सरकत आहे. आयुष्याचे अवघड ओझे खूप दिवस मी पेलत आहे, आणि त्याच्या मोहापायी वृद्धत्वाला झेलत आहे, आणि त्याच्या मोहापायी वृद्धत्वाला झेलत आहे.
आता विठ्ठल भक्तांची माफी मागून विठ्ठल देतो. देवाकडे वळूया, देवाकडे जाऊया आपण आता. विठ्ठल पूजेसाठी उगाच करता कळ्या फुलांचे हार, देवालाही असह्य होतो निर्माल्याचा भार. पूजेसाठी उगाच करता कळ्या फुलांचे हार, देवालाही असह्य होतो निर्माल्याचे भार. अलीकडे आपण देवाचे लास जास्त लाड करतो, त्याच्यामुळे तो सुस्तावलाय आणि मस्तावलाय देखो देखील. अहो, बंद दगडांच्या महाली तो सुरक्षित बारमाही, बंद दगडांच्या महाली तो सुरक्षित मार बारमाही, आणि येथे वंचितांच्या झोपड्यांना दार नाही. बंद दगडांच्या महाली तो सुरक्षित बारमाही, आणि येथे वंचितांच्या झोपड्यांना दार नाही. आणि देवा, का तुझ्यावर वेळ आली दानपेट्या ठेवण्याची, का तुझ्यावर वेळ आली दानपेट्या ठेवण्याची, लागली का भीक देवा की तुला घरदार नाही. ठेव देवा लक्ष थोडे गोरगरिबांच्याकडे, ठेव देवा लक्ष थोडे गोरगरिबांच्याकडे, अन्यथा देवा तुझेही चांगले होणार नाही. अहो, उन्हातानात या दिंड्या निघाल्या विठ्ठलापाशी, उन्हातानात या दिंड्या निघाल्या विठ्ठलापाशी, विठू का सोडून जागा जरासा हलला नाही. मला विठ्ठलाचा मोही राग नाही, मला विठ्ठलाचा मोही राग नाही, कृती दांभिकांची मला त्रस्त करते, आणि म्हणून विठ्ठलाला माझ्या काहीतरी काही सूचना आहेत. माझ्या सूचनांचा विठ्ठलाने जर सहानुभूतीने विचार केला तर त्यात विठ्ठलाचाच फायदा होणार आहे. त्यातली पहिली सूचना, विठ्ठलाला पहिली सूचना की तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे, तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे, सोडून वीट मागे थोडे पुढे सरावे. तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे. पुढची सूचना, बांधून ठेवलेले सोडून हात दोन्ही, बांधून ठेवलेले सोडून हात दोन्ही, आता खुशाल त्यांनी कामात गुंतवावे. तुर्तास विठ्ठलाने आता असे करावे. आणि होणार हाल देवा याच्या पुढे तुझे. माणूस इतका नतद्रष्ट झालेला आहे की देवादिकांच्या सोन्या चांदीच्या मूर्ती चोरून तो वितळवायला लागलेला आहे. तेव्हा होणार हाल देवा याच्या पुढे तुझेही, तेव्हा विठू आता तू लवकर फरार व्हावे. तुर्तास विठ्ठला तू आता असे करावे.
आणि झालाच वाद देवा तुझ्या घरात केव्हा, रुक्मिणी बरोबर तुझं जर खटकलं तर काय करायचं हेही तुला सांगून ठेवतो. झालाच वाद देवा तुझ्या घरात केव्हा, बिनधास्त विठ्ठला तू, काय करायचं नाही. झालाच वाद देवा तुझ्या घरात केव्हा, बिनधास्त विठ्ठला तू माझ्याकडेच यावे, तुर्तास विठ्ठला तू आता असे करावे. पुढची सूचना ज्योतिताई विठ्ठलाला आहे, तेव्हा तुम्ही कोणी ऐकू नका आणि वरिष्ठांकडे निरोपही पाठवू नका. दारात दर्शनाला येतील मुख्यमंत्री, दारात दर्शनाला येतील मुख्यमंत्री, तेव्हा विठू तुझ्या तू मुकुटास सावरावे, तुर्तास विठ्ठला तू आता असे करावे. दारात दर्शनाला येतील मुख्यमंत्री, तेव्हा विठू तुझ्या तू मुकुटास सावरावे. आणि शेवटली सूचना आहे, ही नम्र विनंती आहे विठ्ठलाला, सूचना नाही, मला वाटतं तो ही मान्य करेल असं मलाही वाटतंय की दारातल्या तुझ्या तू हटवून दांभिकाना, दारातल्या तुझ्या तू हटवून दांभिकाना, संपूर्ण पंढरीचा वारस मला करावे. तुर्तास विठ्ठला तू आता असे करावे, सोडून वीट मागे थोडे पुढे सरावे, सोडून वीट मागे थोडे पुढे सरावे, सोडून वीट मागे थोडे पुढे सरावे. आता शेवटचे करार. या भैरवीच्या सत्रात पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि जाता जाता वचन तुला मी देतो रसिका, आपुले नाते असे असेल. वचन तुला मी देतो रसिका, आपुले नाते असे असेल, मी केलेल्या गझलेवरती तुझी मालकी नित्य असेल. वचन तुला मी देतो रसिका, आपुले नाते असे असेल, मी केलेल्या गझलेवरती तुझी मालकी नित्य असेल. कारण हे शब्द न माझे, गझल न माझी, माझा ऐवज रसिकांसाठी. कारण हे शब्द न माझे, गझल न माझी, माझा ऐवज रसिकांसाठी. मी गझलेच्या मक्त्यावरती नाव जगाचे घोळत आहे. वचन तुला मी देतो रसिका, आपुले नाते असे असेल, मी केलेल्या गझलेवरती तुझी मालकी नित्य असेल. आणि वृद्धत्वाच्या वाटेवरून करार, वृद्धत्वाच्या वाटेवरून मावळतीला चालत आहे, वृद्धत्वाच्या वाटेवरून मावळतीला चालत आहे, संध्येच्या तिमिरात नव्याने रंग उषेचे शोधत आहे.
भिक्षुकांच्या वंशकुळातील मी निर्मोही फकीर साधा. भिक्षुकांच्या वंशकुळातील मी निर्मोही फकीर साधा. झोळीमधले शब्द चांदणे गावोगावी वाटत आहे. नको ऋतूंचे सहा सोहळे, नकोच आहे वसंत मधला. नको ऋतूंचे सहा सोहळे, नकोच आहे वसंत मधला. तुझ्या रसिका डोळ्यामधला श्रावण थोडा मागत आहे. कशासाठी कशासाठी तर आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. बापू मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली. संध्येची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आणि आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही. आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही. जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. फाटत आलो तरी भरजरी किनार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आणि सर्व थरावर खरेच माझे जगून आता झाले. सर्व थरावर खरेच माझे जगून आता झाले. फक्त तेवढा स्मशानातला प्रकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आणि शेवटी सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने. सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने. पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे.
खरं तर आप्पांच्या या उर्मीला, त्यांच्या सादरीकरणाला आपण जोरात टाळ्यांनी दाद देऊ. हा, आणि
मी प्रेक्षकांना विनंती करतो, एकदा उभं राहून आपण एकदा टाळ्या वाजवूया.
अतिशय बहारदार असं सादरीकरण. बसा, दोन ते तीन मिनिटांचा कार्यक्रम बाकी आहे. खर तर सगळ्या.